ही आहे हिंदमाता तालीम मंडळ. हलगी तापवतेली बघून तुमच्या मनात नक्कीच प्रश्न पडला असेल की आज या डीजेच्या दणदणाटात या हलगीचं काय काम आहे, तर चला बघूया. आजकाल डीजेच्या दणदणाटात सर्वत्र गणपती आपापल्या मंडळात सर्व लोक स्थापन करतात, पण ही एकमेव अशी हिंदमाता तालीम आहे की ती आजही लेझिम आणि हलगीच्या तालावर आपल्या तालमीचा गणपती आणला जातो. ह्या तालमीचं दुसरं वैशिष्ट्य म्हणजे ही तालीम मुलांना तब्येती घडवण्यामागं लेझिमचा दुसरा उपयोग म्हणजे आपल्या शरीराचं पूर्ण व्यायाम करण्यासाठी ही तालीम दरवर्षी प्रोत्साहन देत असते. या तालमीत कार्यकर्ते तब्येतीने तसेच बुद्धिमत्तासुद्धा पुढे जावेत यासाठी या तालमीची स्वतःची अशी ग्रंथालये आहेत. या ग्रंथालयात आजही कित्येक अशी पुस्तके आपल्याला वाचायला व पाहायला मिळतात. गणपतीची प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतरनं गणपती संपूर्ण वर्ष आपल्या तालमीत त्याची प्राणप्रतिष्ठा केली जाते. तसेच प्रत्येक संकष्टीला व गणेश जयंतीला मंडळाचे कार्यकर्ते उपस्थित राहून तितक्याच भक्तिमय वातावरणात आरती केली जाते. या तालमीत आजही कित्येक असे पैलवान तयार झालेले आपल्याला पाहायला मिळतात.